जाडरबोबलाद तालुका जत, जिल्हा सांगली येथे उमदी पोलिसांनी छापा टाकून सत्तावीस हजाराचा गांजा केला जप्त. उमदी पोलिसांची धडक कारवाई. जाडरबोबलाद, तालुका जत, जिल्हा सांगली येथील सुनील राजू वडर, वय वर्षे तीस, राहणार जाडरबोबलाद, तालुका जत, जिल्हा सांगली यांनी जाडरबोबलाद गावातील आदर्श हॉटेलजवळ पिशवीत गांजा घेऊन थांबले असल्याची माहिती उमदी पोलिसांना मिळाली. याबाबत उमदी पोलिसांना माहिती मिळताच उमदी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांनी आपल्या पोलीस फौजफाट्यासह जाडरबोबलाद येथे पोहोचून सदर आरोपीला गांजासह ताब्यात घेतले. यावेळी त्यांच्या समवेत कारवाईमध्ये पोलीस उपनिरीक्षक लक्ष्मण खरात, आप्पासाहेब हक्के, प्रशांत कोळी, वहिदा मुजावर, राम बन्नेनवर, मनीष कुमरे, नितीन खोंडे, सुदर्शन खोत आदी पोलिसांनी सहभाग घेऊन सदर आरोपीवरती छापा टाकून सत्तावीस हजाराचा गांजा जप्त केला असून संशयित आरोपीला ताब्यात घेतले आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.